बेस्ट विभागाने आता जी काही आपल्याला बिलं पाठवलेली आहेत, ते निश्चित काही सोसायट्यांमध्ये, काही चाळीमध्ये काही लोकांना बिलं जास्त आलेली, कारण जे नवीन त्यांनी मीटर बसवलेले आहेत ते अदानी कंपनीला त्याचं काम मिळालेलं आहे. तर निश्चित आता ते नवीन मीटर बसवताना बेस्टीच्या अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी चर्चा करून त्या कॉन्ट्रॅक्टरनी ते बसवायला पाहिजे होते, परंतु त्या बसवताना त्यांच्याकडून काहीतरी बऱ्याचशा चुका झाल्या. हे बेस्टीच्या ई वॉर्डच्या नागपाड्याच्या डिपार्टमेंटमध्ये मी गेलो होतो वृंदावन सोसायटीच्या लोकांना घेऊन, तेव्हा त्यांनी ते कबूल केलेलं आहे. तर माझी सगळ्या बेस्टच्या ग्राहकांना, रहिवाशांना माझी विनंती आहे, भाडेकरूंना विनंती आहे की आपल्याला जास्त आलेलं बिल आपण भरू नका. आपल्याला त्यांच्या काय चुका झाल्या ते 1-2 महिन्यामध्ये त्यांच्याकडून त्या क्लिअर होतील. ते घाबरवतात, काही अधिकारी कर्मचारी घाबरवतात, बिल भरा नाही तर लाईट कट कर, असं काय होणार नाहीये. आणि त्यांना जाब विचारायचं आपल्याला की आमचं युनिट जर 120 होतं तर डायरेक्ट 750 युनिट कसं होईल, आमचं 160 युनिट होतं तर 750 युनिट कसं काय होईल, एका महिन्यात काय एवढा चमत्कार होत नाही, एवढी काय वीज आपण वापरत नाही. तर हे त्यांना आपण विचारायचं आहे. पण ज्यांना ज्यांना भायखळा विभागामध्ये अशा समस्या आल्यात तसे सर्व भाडेकरू असतील सोसायटीत, त्यांना माझी विनंती आहे की आपण माझ्याशी संपर्क करा, तुमचा विषय सोडवण्याचा मी जरूर तो प्रयत्न करील. धन्यवाद. आपला Rohidas Lokhande.
मीटर लावणे, म्हणजे नवीन मीटर असेल, रिप्लेसमेंट असेल, हे सगळे काही कामं आमचेच माणसं करत होते. आणि वर्षानुवर्षे आमचे माणसं ते काम करण्यामध्ये हे काही लोक तर आमचे अंगुठा बहादर आहेत पूर्वीचे, परंतु त्या कामामध्ये कुशल झाले.
साहेब अधिकारी बेस्ट विभागामध्ये कौल साहेब आणि महादेव साहेब. आता विषय कसा आहे की जी आता नवीन जी मीटर बसवली स्मार्ट मीटर, बरोबर आहे, तर त्याच्यामध्ये ज्यांना यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं ते निश्चितच त्याच्यामधून चुका झालेल्या आहेत. साहेबांनी पण काल ॲग्री केले किंवा त्या त्या ठिकाणी आमच्या माणसांनी जे काय मीटर बसवताना ज्या पद्धतीने ते करायला पाहिजे होतं तर त्याच्याकडून ती चूक झालेली असं त्यांनी ॲग्री केलेलं आहे, बरोबर आहे. आता साहेबांचं असं म्हणणं आहे की ते जे तुम्ही मागे 1000, 1500, 500 असे जे भरले किंवा 2000 भरले, त्याच्यानंतर सुद्धा पुढच्या बिलात ती रक्कम आली.
हा, बरोबर आहे.
तर आम्ही काय बोललो की आम्ही पुढचं बिल काय भरणार नाही, बरोबर आहे. तुम्ही तुमची सिस्टम व्यवस्थित करा, तुमची सिस्टम व्यवस्थित केल्यानंतर जे काय नियमाने बिल येईल ते भरू. कारण आता 25-30 वर्षात आपली सगळे कमिटीचे लोक म्हणत तुम्ही कधी बेस्टीमध्ये तिथे गेला नाही, त्याची काही गरज वाटली नाही, आवश्यकता वाटली नाही. पण आता हे स्मार्ट मीटर ही केंद्राचा आदेश आहे, या केंद्राच्या आदेशाच्या नुसार हे त्यांनी मीटर बसवलेले बसवलेत, आपल्या काय प्रॉब्लेम नाही. उद्या भविष्यात प्रीपेड जरी आलं, जसं मोबाईल आपण प्रीपेड भरतो तशा पद्धतीने आलं तर आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, ती स्कीम आहे झाली पाहिजे. पण आपल्याला आपल्या युनिटचा वापर 120, 130, 160, 140, 200 आणि